शेतकरी मित्रो नमस्ते. आपल्या खोडवा नियोजनामध्ये ज्यावेळी आपण बागला फोडून घेतल्या, बागला फोडून घेतल्यानंतर सदर ड्रीपची पाईप असणारे आपण वर खोडाच्या सानिध्यातच इथं ठेवली होती. त्यानंतर बरोबर हे असे फुटवे निघाले. एकंदरीत जे निघणारे सर्व फुटवे आहेत, जे फूट जे आपण म्हणतो ही फूट एकदम मजबूत सशक्तरित्या निघली. त्यानंतर मधल्या भागामधली जे अवस्था, या अवस्थेमध्ये आपण कुदळ मारून घेतली की जेणेकरून जमीन फक्त भुसभुशीत करून एकसारखी सपाट जमीन करून घेतली. ज्यावेळेस ही मोठी भरणी होईल त्यावेळेला लागण पिकाचं जे नियोजन असते त्यासारखंच नियोजन आपणास एकंदरीत यामध्ये पाहावयास भेटेल. ज्यावेळेला आपण हा एकंदरीत आपल्या भूमिपावरची एक आळवणी, त्याबरोबर पी एस सी पीची पण आळवणी गेलेली आहे. त्यानंतर अमोनियम सल्फेट आणि चोवीस चोवीस झिरो आणि युरिया असे एक तीन डोस आपले पूर्णपणे आपल्या प्लॉटला बसले. एकंदरीत पावणे दोन महिने झालेत. वाढ एकंदरीत अतिशय चांगली आहे की एकं पाणी लागणे, चिबडा, दलदल ही अवस्था असतानासुद्धा आपणास अतिशय कोंब सुदृढ आणि सशक्त मजबूत. आता जर कोंबांची जाडी पाहिली आपण तर एकदम उत्कृष्ट अशी जाडी आज आज रोजीच आपणास भेटलेली आहे की एक ज्यावेळेस हे भरणीनंतरचं नियोजन दिसेल त्यावेळेला एक उत्कृष्ट असा प्लॉट आपणाला यावेळी पण नियोजनाचा पाहावयास भेटेल. एकंदरीत पानाची लांबी, काळोखी वगैरे अतिशय मस्तपैकी झालेली आहे. बरेच शेतकरी बांधव भेट देण्यासाठी येत असतात, पण ज्यावेळी भेट देण्यासाठी येत असतात त्यावेळी दिवसा एकदम कडक सूर्यप्रकाश असतो. त्या सूर्यप्रकाशामध्ये आपणास ऊसाची काळोखी जी आहे ती प्रकाश परिवर्तित झाल्यामुळे मोबाईलच्या कॅमेरामध्ये काळोखी आपणास पाहावयास भेटत नाही. पण आत्ता बरोबर हे सूर्यास्त झाल्यानंतर आपण जे शूटिंग केले त्यामध्ये या प्रकारची काळोखी आपणास दिसून येते. धन्यवाद.